तुमच्या आजोबांनी, वडिलांनी किंवा चुलत्यांनी तुम्हाला ही गोष्ट सांगितली असेल किंवा तुमच्या लहानपणीचे घडलंही असेल. महाराष्ट्रात एकदा यान पडणार होतं, म्हणजे पडणार तिकडं अमेरिकेत होतं, पण घाबरला महाराष्ट्र होता. झालेलं असं की स्कायलॅब नावाच्या कंपनीचं एक यान अवकाशातून जमिनीवर कोसळणार होतं, पण कोणीतरी पुडी सोडून दिली की यान पडलं की सगळ्यांचाच बाजार उठणार. आपली लोक असतात भावनिक, त्यांच्या आलं डोळ्यात पाणी, कुणी सोनं विकलं, कुणी कोंबड्या खाऊन संपवल्या. रोज रात्र झाली की लोक अंगणात येऊन बसायला लागली, यान कधी कोसळतंय हे बघत. यान तिकडं ऑस्ट्रेलियात कोसळलं, पण इकडं यानामुळं का होईना पण लोक एकत्र आले, आबाळाकडं डोळे लावून बसले. एकोणीसशे एकोणऐंशी ला घडलेला किस्सा आज सांगायचे कष्ट घेण्याचं कारण म्हणजे सध्या पण गावागावात लोक रात्री जमायला लागलेत, त्यांचे डोळेही आबाळाकडे लागलेले असतात, पण यान बघायला नाही, ड्रोन दिसतोय का हे बघायला. बारामती, सोमेश्वरनगर, जळगाव सुपे, माळशिरस, हिंगणेवाडी, काळखरेवाडी, थेऊर, दौंड ते अगदी हडपसर अशा सगळ्या पट्ट्यात लई ठिकाणी रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याच्या अफवांनी जोर धरलाय. आता ड्रोन फिरत असला तर फिरत असला, त्याच्यात काही एवढं, पण खरा घोळ इथंच आहे. लोक म्हणतायत हे ड्रोन फिरतात, कुठं काय दिसतंय यावर नजर मारतात आणि गावात ड्रोन दिसून गेले की चोरी होते. एका नाही अनेक गावात हीच ट्रिप. लोक नुसती चर्चा करून थांबले नाही, इंस्टावर रीला टाकू टाकू बेजार केलं. मग प्रशासनाकडून सांगण्यात आलं की हे ड्रोन नाहीत, विमान आहेत. डोक्याचा लय भोगा व्हायच्यात विषयावर येतो. नेमकं काय झालंय, उडणारे ड्रोन आहेत की विमान आहेत, या सगळ्यामुळे नेमकं होतंय काय, सगळी स्टोरी या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू नेमकं झालंय काय. तर साधारण मागच्या चार पाच महिन्यांपासून बऱ्याच गावांमध्ये रात्रीच्या वेळी ड्रोन दिसत असल्याच्या आणि हे ड्रोन दिसून आले की गावात चोरी होते अशा चर्चा आहेत. जर आपण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्या बघितल्या तर अनेक ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की रात्रीच्या वेळी आमच्या घरावरून लाईटा असलेले ड्रोन हिंडतात, आमच्या खिडकीजवळून जातात, लय वेळ घिरट्या घालतात. एकदा का गावात ड्रोन येऊन गेला की गावात चोरी होते, दार उचकटून दरोडाच पडतोय, गाडीच गायब होते, नाहीतर आणखी काहीतर. आम्हाला डाऊट आहे की चोर लक्ष ठेवायला ड्रोन वापरतात आणि मग डाव मारतात, म्हणून आम्हीच गावात गस्त घालायला सुरुवात केली. आता हे सगळं जिथं जिथं होतंय तिथल्या गाववाल्या दोस्तांना हुडकून आम्ही फोन लावले. सकाळीच लावले, उगा रात्री डिस्टर्ब नको. गस्तीच्या वेळी त्यांच्याकडून नेमका मॅटर जाणून घेतला. काही जण म्हणाले आमच्या गावात ड्रोन दिसला, ज्या गल्लीतली बरीचशी घरं रिकामी आहेत तिथंच गोल गोल फिरत होता, म्हणून आम्ही ड्रोनवाल्यांना पकडायला रात्रीचे फिरायला लागलोय. पण यांच्यापेक्षा डेंजर आहेत व्हॉट्सअपचा मेसेज किंवा इन्स्टाच्या रीला बघून घाबरलेले लोक.
कार्यकर्ता म्हणला, आमच्या ग्रुपवर मेसेज आलता, गावात ड्रोन आलेत, चार पाच तास फिरतायत. आम्ही पकडायला गेलो, नुसत्या लाईटी दिसल्या पण आवाज आला नाही. रीला बघून ड्रोन पकडायला गेलेला दोस्त म्हणाला, रील बघूनच तंतरली, त्यावर लिहिलेलं तुमच्यावर लक्ष ठेवलं जातंय म्हणून ड्रोन हुडकत होतो. आता यो झोपतोय गच्चीवर, त्यात एकटाच, लक्ष देऊन असं काय गावणार? हा प्रश्न विचारावा असं डोक्यात आलं होतं, पण म्हणलं जाऊ दे, विषय सिरियस आहे. ज्याचा सार असा आहे की गावागावात टेळणीसाठी ड्रोन येतात, मग चोरी होते अशी चर्चा आहे, मेसेज आहेत, व्हिडिओ आहेत आणि रील्सही. आणि एवढं सगळं असल्यामुळं लोकांमध्ये भीतीही. मग आता यावर प्रशासन काय म्हणतंय, तर प्रशासनानं सुरुवातीला ही अफवा असल्याचं सांगितलं होतं आणि बारामती, फलटण या भागात फ्लाइंग ट्रेनिंग सेंटर असल्यानं ही त्यातली छोटी विमानं आहेत असा दावाही त्यांनी केला. आता यात काय पॉइंट आहे का असा प्रश्न आमच्याही डोक्यात आला आणि आम्ही त्याबद्दल माहिती काढली. तर ट्रेनिंग सेंटरमधून ही छोटी विमानं रात्रीच्या वेळी उड्डाण करतात, कारण रात्री आकाश निरभ्र असतं. या निरभ्र असण्यामुळं जसं उड्डाण सोपं जातंय तसंच लोकांना आकाशात उडणारी विमानं काहीशी कमी उंचीवर दिसतात. फ्लाइंग सेंटरच्या कंपनीनेही या गोष्टीला दुजोरा दिला. आमची विमानं आहेत, त्याच्या लाईट असतात, त्यामुळं हे ड्रोन नाही तर विमान असू शकतात असं त्यांचं म्हणणं पडलं. पण आता जी गोष्ट सप्पय ड्रोन म्हणून दिसते त्याला विमान कसं म्हणायचं? आणि पाऊस जसा सुरू झालाय तशी विमानांची रात्रीची उड्डाणं बंद केली आहेत, त्यामुळं ती फिरण्याची शक्यता आहे कमी. यामुळे झालं काय तर लोकांचं टेन्शन वाढलं आणि लोक काठ्या घेऊन फिरायला लागले. नाही ड्रोनला नाही, ड्रोन फिरवणाऱ्याला मारायला. कारण ड्रोन आला म्हणजे रेकी होणार आणि रेकी झाली की चोरी होणार, हेच त्यांच्या डोक्यात फीड बसलेलं. पण या लोकांच्या गस्तीत सापडलं काय तर ड्रोन उडवणारे कुणालाच सापडले नाहीत, पण जे सापडले त्यांचे लय हाल झाले. आम्ही काही स्थानिक पत्रकारांकडून काय घडलं याचे किस्से जाणून घेतले. हिंगणेवाडी गावात ड्रोन फिरताना दिसले, लोकांनी त्याचे व्हिडिओ काढले आणि त्यानंतर हिंगणेवाडीमध्ये जबरी चोऱ्या झाल्या. सोमेश्वर नगरमध्ये चोरी झाली आणि मग ड्रोन दिसल्याची चर्चा व्हायला लागली. त्यापेक्षा डेंजर किस्सा झाला तो जळगाव सुप्यात. तिथनं दोन पुण्याची माणसं चालली होती, त्यांना मोकळं माळरान दिसलं. त्यांनी गाडी लावली साईडला, ग्लास भरले, चिअर्स केलं. एकाला आली हुक्की, त्यानं सिगरेट पेटवली. लांबनं माळरानाकडं बघणाऱ्या एकाला निव्वळ आगीचा ठिपका दिसला. ठिपका कधी वर जायचा कधी खाली यायचा. या गड्याच्या व्हॉट्सअपवर आलेला ड्रोनचा व्हिडिओ त्यानं गावात फोन फिरवला, पब्लिक घेऊन माळरानात घुसला आणि ड्रोन बिन नंतर आधी झाली मारामारी. मग त्या माणसानं भिजलेली सिगरेट परत पेटवली आणि आगीचा ठिपकाच होता हे दाखवलं.
मारामारीत त्यांची दारू सांडली असेल की नसेल हा प्रश्न पडला असेल तर स्वतःचं कौतुक करा आणि पुढे चाला. काळखरेवाडीत पाहुण्याकडे दोन माणसं आली. गाडी साईडला लावून प्यायला बसली. गाडी बराच वेळ थांबली म्हणल्यावर लोकांना डाऊट आला की हे गाडीतून ड्रोन चालवतायत, हीच ती ड्रोनवाली माणसं. ही गाड्या घेऊन त्यांच्या मागं आली. यांना वाटलं चोरटे चालेत, त्यामुळे त्यांनी गाडी पळवायला सुरुवात केली. मागं लोकांच्या गाड्या, पुढं पाहुण्याची गाडी. पिक्चर सारखा सीन झाला आणि गाडी पळवायच्या नादात पाहुण्याची गाडी धडकून पडली. वाचवायला माणसं आल्यावर एकाला कळलं, ह्यो तर माझाच पाहुणा आहे, आत्ता तर घरी येऊन गेलाय. म्हणजे हा पण ड्रोनवाला नव्हता. गोजूबावी गावात दोन जणांना ग्रामस्थांनी चोप दिला, पण ही ड्रोनवाली नाही, भोरटी चोर निघाली. थोडक्यात काय तर बत्त्या डीम भलत्याच्याच होत आहेत, ना ड्रोन गावतायत आणि ना ड्रोनवाले. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, यावर पोलीस काय म्हणतात? तर बोलभिडून बारामती शहराचे पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी नेमकं काय घडतंय, पोलिसांच्या तपासात काय समोर आलंय याची माहिती दिली. ते म्हणाले, लोकांमध्ये ड्रोन दिसण्याच्या चर्चा आहेत, पण शोध घेतल्यावर ड्रोन सापडलेले नाहीत. लोकांमध्ये जे फोटो आणि व्हिडिओ फिरतायत ते एक दोन ठिकाणांवरचेच आहेत, पण फॉरवर्ड होताना ते वेगळ्या ठिकाणांच्या नावानं होत आहेत. अर्थात ड्रोन उडवू शकणारे असू शकतात, पण चोरीसाठी सर्व्हिलन्स शक्य नाही. लोक म्हणतात तसं काही तास ड्रोन फिरूच शकत नाही. काही भागात चोऱ्या झाल्या, त्याचं कनेक्शन ड्रोनशी जोडलं गेलं, गोष्ट फुगवली गेली. कुठेही ड्रोननं टेहळणी करून चोरी झालेली नाही. एका ठिकाणी ड्रोन उडवणाऱ्याची आम्ही चौकशी केली होती, पण तो रिपेअर झालेला ड्रोन टेस्ट करण्यासाठी उडवत होता. रात्री उड्डाण करणाऱ्या ट्रेनिंग विमानांमध्येही साम्य आहे, पण आम्ही अजूनही तपास करतोय. ड्रोनचा वापर करून चोरी होत आहे असं अजिबात नाही. तरी कोणाला ड्रोन दिसला तर अफवा पसरवण्यापेक्षा त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन आम्ही करतो. आता या सगळ्यात पोलीस यंत्रणेनं ड्रोन ऑपरेटरशी एक बैठक घेतली. ड्रोनच्या क्षमता आणि सगळ्या शक्यता तपासल्या आहेत. ठिकठिकाणी अँटी ड्रोन गन सुद्धा तयार केल्या आहेत. काही ठिकाणी जत्रेतल्या हेलिकॉप्टरला लाईटी लावून असले प्रकार खोडसाळपणे केले जात आहेत अशी ही पोलिसांची माहिती आहे. पोलिसांनी लोकांना कायदा हातात घेऊ नका असंही आवाहन केलंय. पण एवढं असलं तरी कुणाच्या तरी मोबाईलवर ड्रोन दिसल्याचा मेसेज येणार, मग गाव गोळा होणार, ड्रोन गावला नाही की भीती वाढणार आणि एखादं पिऊन सापडलंच तर लोक बदकावणार. म्हणजे शंभर टक्के चुकीचं आहे, पण भीतीमुळे होतंय हे वस्तुस्थिती असल्याचं गावातले लोक सांगतायत. आता राहतो शेवटचा प्रश्न, हे खरंच आहे की अफवा? तर लोकांच्या म्हणण्यानुसार रात्री चार ते पाच ड्रोन उडताना दिसतात, पण ड्रोन उडवणारे सापडत नाहीत. जर ही विमानं असती तर यांचा आवाज नसता आला. विमान वेगळा असतंय आणि ड्रोन वेगळा. ड्रोन येऊन गेला की चोरी कशी काय होते? तर पोलिसांचं म्हणणं आहे ना ड्रोन सापडला आहे आणि ना ड्रोन उडवणारे. जरी ड्रोन उडत असले तरी ते चोरीच्या उद्देशानं फिरत नाहीत एवढं नक्की.
अजूनही पोलीस तपास करत आहेत. पण एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये यान पडणार म्हणून लोक जमायची, तशी आता ड्रोन हुडकायला जमतात. घोळ असा होतोय की ड्रोन बघणाऱ्याला कुठं दिसला होता ड्रोन असं विचारलं की तो म्हणतोय अहो मी कुठं बघितला, यानं बघून त्याला सांगितलं आणि त्यानं मला. त्यामुळे झाले कन्फ्युजन आणि वाढली ती भीती. त्यामुळे उगा लोड घेऊ नका. रात्रीची गस्ती घातलीच तरी कुणालाही मारहाण करू नका. आणि ड्रोन दिसला तर पहिला फोन पोलिसांना लावा आणि दुसरा दोस्ताला, कारण पोलीस ड्रोन उडवणाऱ्याला धरतील आणि दोस्त आबाळ आणून मोकळा होईल. त्यामुळं जर खरंच ड्रोन दिसला तरच विश्वास ठेवा, पोलिसांची मदत घ्या. नाहीतर आपल्या आज्यानं यानाचा किस्सा सांगितला, आपण चवीने ऐकला, आपला नातू ड्रोनचा किस्सा ऐकून मापा काढायचा. याबद्दलचे तुमचे काय अनुभव असतील तर कमेंट करून सांगा. आणि ड्रोन दिसतोय का हे बघायला वर बघायच्या आधी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.